Hey guys, good morning.
Good morning, शुभ सकाळ.
So तर आमचा आहे गणपतीपुळ्यामधला day 2 आणि आज आम्ही पुन्हा चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि काय करायचं अजून तिथे?
प्रदक्षिणा घालू ना, 17 मिनिटं लागतात.
येस, प्रदक्षिणा घालणार आहे आम्ही पूर्ण डोंगराला. आणि मग त्यानंतर ना काय करणार आहे विशाल आपण?
मार्लेश्वर वॉटरफॉल.
येस, त्यानंतर आमचं डेस्टिनेशन आहे मार्लेश्वर, तर आम्ही तिकडे जाणार आहे. सो आज पण खूप एन्जॉय करणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही चालतच चाललोय. विशाल, तर हे MTDCचं रिसॉर्ट आहे, हे पण छान आहे खूप, एकदम एक्झॅक्ट मंदिराच्या समोर आहे.
संस्थान श्रीदेव गणपतीपुळे.
तर आता आम्ही लाईन मध्ये आलोय आणि जातोय दर्शन घ्यायला.
हो, गर्दी तर वाटत नाहीये, पण पाहूयात आता किती वेळ लागेल आपल्याला. आणि आम्ही मस्त प्रदक्षिणा पण.
हा डोंगर येतो बाजूचा. मम्मी पण बोलणार आहे का? <laughs> तुम्ही हो पप्पा.
दोन हात तिसरं मस्तक पुरे.
<laughs> विशाल तू? आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, सो आम्ही दर्शन घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेट. भारी झालं दर्शन. हा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा.
तर आमचं सकाळी पण खूप छान असं दर्शन झालंय. ॲक्च्युली काल आम्ही आलो होतो, खूप गर्दी होती, सो जास्त काही व्हिडिओज वगैरे घेता येत नव्हते. प्रसाद घेतलाय आम्ही. चलो, हा आत्ता खाऊयात आपण.
हो.
हा पप्पा, काल प्रसाद घ्यायला पण किती गर्दी होती ना, आणि सो त्यामुळे आम्ही घेतला नाही, आजच घेतला.
मग
आणि घरी पण न्यायचंय आम्हाला, म्हटलं आज फ्रेश फ्रेश घ्यावा आणि घरी पण नेता येईल आपल्याला, हो ना. श्रींचा प्रदक्षिणा मार्ग इथून स्टार्ट करायची प्रदक्षिणा.
हो, चलो.
पूर्ण हा डोंगराला प्रदक्षिणा मारणार आहे आम्ही.
किती वेळ लागतो प्रदक्षिणा मारायला?
तरी 17 मिनिटं लागतील.
तुम्ही मारली होती का?
हा.
हो. तर आता आम्ही इथे बसलोय आणि प्रसाद खातोय.
मला थोडंच.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
दुसरा का पहिला? पहिलाच आहे. आता ब्रेकफास्ट काय करायचं आपल्याला?
इडला इडला.
इडला. तुला?
पव.
पव. तुम्हाला उपीट.
उपटा.
है ना, अख्खं जंगल आहे हे पूर्ण.
मग पूर्वी कसं असेल ना?
चढ आहे ना सर्व, त्या बाजूने उतार असेल.
तुला माहिती का, गणपती पण आहे ना डोंगरामध्ये होता.
हो.
पप्पा असं काय म्हणतात त्याला, कपारीमध्ये होता, कपारीमध्ये.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. आणि इथे हे शुंडास्थान म्हणून आहे, तर आज जाऊन बघूयात काय आहे. आता आम्ही डोंगर चढलो, आता उतरतोय.
अर्धी प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे.
कोणता दगड आहे हा?
जांबा, जांबा दगड.
जांबा दगड म्हणतात का? रेड कलरचा असतो ना?
रेड कलरचा हा.
हे बघा, इथे मस्त पाण्याचं कुंड आहे
कासव दिसलं का? कासव आहे तिथे बघ, कासव.
आणि इथे आहे समोर समुद्र, इथे पाण्याचं कुंड, गोड पाणी असेल हे.
इथे आमची प्रदक्षिणा कंप्लीट होतीये आणि
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
अरे मंगल मूर्ती.
मोरया. तुमच्या लग्नामध्ये पण अशीच पोज होती ना तुमची? मोठे नारळ आहेत का खूप?
हो,
भारी आहे ना?
एक मिनिट, तुमची पोस्ट कॉपी केली आम्ही.
अरे वा रे वा, अरे वा रे वा रे वा रे वा.
लागणार का ए, ऐक ना.
तर आता आम्ही आलोय मस्तपैकी नाश्ता करायला.
येस.
मी इथलं स्पेशल ऑर्डर केले आंबोळी. पाहूयात आता कसं लागतंय आंबोळी खाऊन.
ए, माझं मला भूक लागली आहे तर लय भूक लागली लय.
<laughs> सगळ्यांना भूक लागली आहे, कारण की चाललोच आहे आपण. 20 मिनिटं चाललो असेल है ना? 20 मिनिटं लागले आम्हाला, कारण की आम्ही थोडं व्हिडिओज वगैरे पण घेत होतो, सो त्यामध्ये पण आमचा टाइम गेला.
हो.
एवढी भूक लागते ना की जे लोक 4 टाइम जेवतात.
4 टाइम.
आता आपल्यावर बघ की आपण काल आलो एवढं जेवलो, परत संध्याकाळी जेवलो.
आणि दाबून जेवतोय.
<laughs> तर आता बघूयात आंबोळी कशी लागते ते. तुम्ही पण सगळे घेणार आहे का?
हो हो,
मी आधी ऑर्डर करत होते तर सगळे म्हणत होते नको घेऊ नको घेऊ.
खायचंय खायचंय,
आता टेस्ट करून बघू आपण कसं लागतंय.
<laughs>
भरपूर खायचंय. खाण्यामध्ये हायगाय नाही.
यांच्या स्टाईलने बोलतात येतात ते. झालेली आहे आंबोळी. इथे सर्व मेदू वडा वगैरे आलाय. तर ही जी आंबोळी आहे, तर ही कोणत्या पिठाची असते आंबोळी? तांदळाच्या पीठ. अच्छा, पाहूया टेस्ट करून. डोशासारखंच वाटतंय ना? विशालनी मेदूवडा ऑर्डर केलाय, पप्पांनी उत्तप्पा, इडली. सो पाहूयात. आंबोळी सेम डोशासारखी लागतीये, फक्त थोडस आंबट टेस्ट लागतीये ना, त्यामुळे आंबोळी बोलत असतील I think.
हा, आणि कधी डोसाचं पीठ अजून 2 दिवस ठेवलं की आमचंच ना.
हा, छान आहे, मला आवडलं काहीतरी वेगळं. मस्तपैकी गाडीमध्ये बसलोय आणि निघालोय मार्लेश्वर कडे. मार्लेश्वर खूप छान मंदिर आहे, भरपूर लोकांना माहिती पण नसेल. सो जाऊयात तिकडे आणि तुम्हाला पण या व्हिडिओमधनं पाहायला मिळेल मार्लेश्वरचं मंदिर. काय पप्पा तिथे शंकराचं मंदिर आहे ना?
हो, शंकराचं मंदिर आहे, शंकराचं.
येस, शंकराचं मंदिर आहे, वॉटरफॉल पण आहे.
आणि वॉटरफॉल पण आहे तिथे.
सो पाहूयात, खूप छान आहे मंदिर वगैरे ते, तर तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल. आता आम्ही इथे जवळपास बीच आहेत एक दोन, तर तिथे जाणार आहे. तुम्हाला पण दाखवते मी व्हिडिओमध्ये. जर तुम्ही एक दोन दिवस असाल गणपतीपुळेमध्ये आणि तुम्हाला फिरायचं असेल इथे, तर तुम्ही या बीचवरती पण येऊ शकता. पण आमच्याकडे आता वेळ नाहीये, कारण की आम्हाला मेन मार्लेश्वरला जायचंय. पहाटे बीच आहे हा, इथे पण तुम्ही वॉटर ऍक्टिव्हिटीज वगैरे करू शकता. चांगला होता ना आपण बीच?
हो,
मग
पण गणपतीपुळे पासून किती किलोमीटर आहे मंदिरापासून?
गर्दी कमी होती तिथे, 2-3 kilometre only.
Yes. आणि पुढेच एक आरेवारे बीच म्हणून आहे, तर ते पण छान आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. वारे समुद्र किनारा बीच, इथे वारे बीच, हे आहे आरे बीच.
म्हणाले नाही.
हा थोडा क्राऊडेड आहे ना.
हो, इथे गर्दी.
तर आता आम्ही आलोय आरे बीचला आणि तो पहा,
Come on come on come fast.
चलो.
इथे झिप लाईन आहे तेजल, हे पा, तिकडनं सोडतात ते आणि इथे उतरवतात ते. करायचं का तुला तेजल?
नको, खूप ऊन आहे आता.
नको ना, आधी माहित पाहिजे होतं, केलं असतं आपण लवकर येऊन.
थांबायचं का अजून एक दोन दिवस इथंच?
हो चालेल ना, थांबव.
धडकं जाऊन तिथं पटक.
तर आता आम्ही आलोय देवरुख या गावामध्ये. मार्लेश्वरला जाण्यासाठी देवरुख हे गाव लागतं छोटस. तर तिथून आम्ही जाणार आहे मार्लेश्वरला.
पुढे आलो.
आम्ही गणपतीपुळ्यापासून मॅप लावलाय मार्लेश्वरचा. तर फोर व्हीलरचा मॅप येत नाहीये ना विशाल?
नाही.
तुम्हाला वॉकिंगचा मॅप लावावा लागतोय आणि आम्ही त्या वॉकिंगचा मॅप लावून आम्ही जाणार आहे मार्लेश्वरला. पूर्ण घनदाट जंगल आहे आणि हा असा नॅरो रोड आहे जायला आणि समोरचा जो आहे तो मार्लेश्वरचा डोंगर आहे.
आता गाडीला डुक्कर हाण लावला होता.
मग कसा आवाज यायचा त्याचा?
काय असे वेगवेगळे आवाज यायचे.
वेगळे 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 हॉर्न आवाज,
डुक्कर हाण त्याला म्हणतात ना, तो हाण लावला होता.
म्हणजे काय त्यांचे प्राण्यांचे आवाज यायचे का?
प्राण्यांचे आवाज
मग त्याच्यामुळे प्राणी नाही यायचे का जवळ?
आहेत तर प्राणी.
दिसले तर नाही आम्हाला, पण भीती वाटत होती.
भीती वाटत.
आणि रात्री रात्री
नाही, आम्ही लगेच निघालो.
आपल्याला बघ आता विशाल, फोर व्हीलर असून म्हणजे प्रवास किती वाटतोय आणि हे दोघं तर टू व्हीलरवर आलते.
हा ना, खूपच लांब आलो होतो.
राजा राणीची जोडी टू व्हीलरवर आलते.
15 वर्षापूर्वी.
आता आपण मॅप लावून जातोय शोधत शोधत. त्यावेळेस तर मॅप नाही आणि काहीच नाही ना.
हो ना,
मग
राजेश जावळकरच मॅप होते.
नोकियाचे फोन.
<laughs>
नोकियाचे फोन, मॅप नव्हतेच तेव्हा. आता मॅप असून पण प्रॉब्लेम येतो या एरियामध्ये जायचं, रेंज नाही काय नाही.
बघ ना किती छोटे रोड आहे ते पाहू शकता तुम्ही आणि पूर्ण जंगल आहे सगळीकडे.
सर्व रोड ह्यांनीच दाखवलाय सर्व, आम्ही इथपर्यंत तसंच आलो कारण की ते रेंजच नाहीये, काही चालतच नाही.
<laughs> तर बेस्ट वे तुम्ही आधीच,
आम्ही दोघे जर आलो असतो तर आलोच नसतो या बाजूला.
खरंच आहे.
ते होते म्हणून तरी आम्ही डेअरिंग केली जायचं इकडे.
जय मार्लेश्वर.
शंकराचं आहे ना मंदिर, पिंड आहे का तिथे?
हा हा, पिंड आहे. स्वयंभू पिंड आहे.
वा,
श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान मारळ.
चल
किती गर्दी आहे ना. रोड तर सगळे रिकामे होते आणि इथं आल्यावर गर्दी किती आहे.
पार्किंगला छान केलंय बघ त्यांनी.
इथे टाकता का खाली?
डोंगर आहे. तर आम्ही चढतोय आता वरती आणि माझी टिकली जी आहे ती पडली आहे कारण की मी गाडीमध्ये थोडीशी झोपले होते. ते पण आमचा ट्रेक होणार आहे. एक 20 मिनिट्स लागतात वरती जाऊन खाली यायला.
तेजल, हे वॉटरफॉलचंच पाणी आलंय खाली.
येस, वरती खूप मोठा वॉटरफॉल आहे आणि त्याचंच पाणी दिसतंय इथे मला.
होतं का बघ?
इथे फ्रेश फ्रेश बनवून देतात आहेत कलाकंद पेढा. बघू मला विशाल हा गुळाचा.
काय कंदी पेढा आहे का? हे पण दोन
कंदी पेढाच आहे, पण गुळ नाही त्याच्यात. भाजलेला असतो सारखा.
आता मोदक खाणार आहे आम्ही.
ताग आहे ताग.
आधी आंघोळ करणार का?
हा.
आणि मग या गुहेत जायचंय ना आपल्याला?
मग इकडे ही वर पुढे पुढे.
आधी आंघोळ करायचं, त्यानंतर ना इकडे पाया पडायला.
तिकडे रस्ता आहे बघा पुढं. हा.
हे धबधबा आहे, वाव. व्ह्यू बघा गाईस तुम्ही फक्त व्ह्यू किती भारी व्ह्यू आहे. चला हे गेले. अरे थांबा. वाव भारी आहे ना,
तेजल घसरतं बरं का, पाणी ठेव.
भारी आहे ना.
खूपच थंड पाणी आहे तेजल. बघा <laughs> कुठं चालले तुम्ही?
तिथं जायचंय त्यांना.
<laughs>
बीवरा
बाहुबलीचाच फील आलाय बघ तेजल.
सेम तसंच फिलिंग वाटते.
खूपच वरती आहे तेजल, हात व्यवस्थित दे. खूपच लांबून आलोय आम्ही सर्व पार करत,
येस, पण खूप भारी वाटतंय समोरच.
आणि आता आम्हाला जायचंय ह्या बाजूला, इथे जायचंय इकडे ह्या साईडला.
त्यांच्या माग मम्मी. विशाल पण गेलेला आहे. वाव, वॉटरफॉल आहे हा, 12ही महिने चालू असतो आणि तुम्ही पाहताय नोव्हेंबर मध्ये सुद्धा इतकं पाणी आहे या वॉटरफॉलला. तर मम्मी येतीये, मी नाही गेले कारण की मला भिजायचं नाहीये. सो बॅक साईडला पाहू शकता इतका छान धबधबा आहे आणि इतकं भारी वाटतंय गाईस, एकदम मस्त थंड थंड पाणी आहे, इतकी हवा छान येते, खूप भारी वाटतंय. आता हे येतात सर्वजण आणि मी मस्तपैकी इथं व्ह्यूचा आनंद घेते.
बेस्ट फिलिंग आहे, बेस्ट फिलिंग. जर तुम्ही कधी इथे आलात तर मार्लेश्वरला नक्की या, खूपच भारी आहे गणपतीपुळ्याजवळ. आणि वॉटरफॉल तर खूप हार्श दिसतोय मला, कारण की मला इथे मी इतक्या लांब बसली तरी पण त्याचे पाणी पडतंय माझ्या अंगावरती हवेने. So wow, best feeling. काय ग, तू भिजणार नव्हती ना? <laughs> नको परत कपडे चेंज करायला किती येतात येत आता <laughs> पप्पा. तर आता चाललोय आम्ही मस्तपैकी दर्शन घ्यायला.
कसं वाटलं तुम्हाला?
मला तर छानच वाटलं, पण तुम्ही पहिल्यांदा आलात, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम भारी, मजा आली
एक नंबर, एक
मार्लेश्वर.
भिजायला. थंड पाणी होतं, भिजायला पण मजा आली.
नमो शिवाय, नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
तो जाऊ दे जरा. 10-20 रुपये काढ देवाला. काय? तो जाऊ.
चांगलं दिसतंय.
आवळा सरबत घेतलाय मी.
मी कोकम घेतलंय.
तर मस्तपैकी दर्शन झाले आणि आता आम्ही इथे सरबत प्यायला बसलोय. खूप भारी दर्शन झालं ना, गर्दीच नाही अरे.
पूर्ण गोवेमध्ये होतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलंच, तुम्ही पाहिलंच असेल.
आपण स्वयंभू पिंड आहे शंकराची.
पिंड आहे.
पप्पांनी परत एकदा घेतली सोलकढी, मम्मी सोबत ताक पिलं आणि आता सोलकढी घेतली.
सेजलच्या पप्पांनी खूप एन्जॉय केलाय.
तर आता आम्ही चाललोय घरी, बॅक टू होम.
येस
आणि खूप भारी ट्रिप झाली, मजा आली ना?
येस, आमची ट्रिप आता इथे संपत आलेली आहे.
हो.
फक्त एक लास्ट जेवण बाकी आहे रात्रीचं, त्यानंतर मग आम्ही घरी पोहोचणार.
<laughs> येस, काय म्हणताय?
ए ऐक ऐक ऐक, आता पुढची ट्रिप कधी आणि केव्हा?
<laughs> ते लवकरच तुम्हाला कळेल.
ते लवकरच कळेल तुम्हाला. आणि खूप छान वाटलं. 2 दिवस जर तुम्ही प्लॅन करताय गणपतीपुळेला यायचा तर मार्लेश्वरला नक्की या. मस्ट व्हिजिटेड प्लेस आहे, खूपच भारी आहे. म्हणजे देवदर्शन सुद्धा होतंय आणि एन्जॉयमेंट सुद्धा होतीये आणि भारी वाटलं मम्मी पप्पांसोबत. आपण पहिल्यांदा आलो का असं ट्रिपला, है ना? लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच असं कुठेतरी बाहेर ट्रिपला आलोय.
हो,
सो खूपच भारी वाटलं, मजा केली आम्ही भरपूर सगळ्यांनी. आणि आता हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. आणि स्पेशली पप्पा कसे वाटले?
एकदम एकदम एंटरटेनिंग.
जय महाराष्ट्र.
एंटरटेन
सर्व ब्लॉग त्यांचाच होता.
<laughs> तर ते पण सांगा.
Full comedy.
आणि येस, चलो guys, bye bye bye.
Bye bye.
Bye.